मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूया आजच्या काही महत्वाच्या घडामोडी आणि ठळक बातम्या. देशाचा तारणहार मायबाप शेतकरी बांधवांनो, जरा जपून, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत. शेतात काम करत असताना सावधानतेने काम करावे, कारण पावसाच्या या काळामध्ये म्हणजेच जून ते ऑगस्ट या दरम्यान सापांचा संचार वाढतो. या काळात सापांच्या प्रजनन काळ असतो. तसेच भक्ष्य शोधण्यासाठी, लपवण्यासाठी सुरक्षित जागेचा शोध घेत असतात. तसेच मानवी वस्त्यांमध्ये वातावरण, घराच्या आजूबाजूला वाढलेले अतिरिक्त गवत कापून घ्यावे. लेकरांना यापासून दूर राहण्याचे सुद्धा ज्ञान द्यावे. तसेच शेतांच्या पिकामध्ये सुद्धा साप आढळण्याची दाट शक्यता असते. तर शेतकरी बांधवांनो, फवारणी करत असताना सुरक्षितता बाळगावी. जर आपणास साप दिसल्यास त्यांना व न डिवचता, न मारता MH 29 helping hands या संघटनेच्या सदस्यांना तात्काळ 7038030312 या मोबाईल नंबरवर संपर्क करून सुरक्षित राहावे आणि वन्य प्राण्यांना सुद्धा जीवन द्यावे, अशी विनंती MH 29 helping hand या सर्पमित्रांकडून सर्वांना विनंती करण्यात येत आहे. दर्शकांनो, देशभरात आढळणाऱ्या 52 विषारी सापापैकी 4 विषारी साप आपल्या भागात आढळून आलेले आहेत. तरी सर्वांना स्वतःची आणि इतरांची सुद्धा काळजी घ्या. दर्शकांनो, दुसरी एक घटना म्हणजे अतिशय दुःखद आणि बेशरमपणाची कळस गाठणारी, कारण छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी हनुमान मंदिरासमोर एका क्रुझर चालवणाऱ्या ड्रायव्हरने अक्षरशः चक्क चौकातच सार्वजनिक ठिकाणी भर चौकात लघवी केल्याचा प्रकार घडला. या घटनेमुळे संबंधित क्रुझर ड्रायव्हरवर कार्यवाही होईल का, अशी चिंता छत्रपती शिवाजी महाराज चौकातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील हा निंदनीय प्रकार यानंतर घडू नये यासाठी या संबंधित क्रुझर ड्रायव्हरवर कठोर कार्यवाही करण्याची सुद्धा मागणी या नागरिकांनी केली आहे. दर्शकांनो, तिसऱ्या अतिशय महत्त्वपूर्ण बातमीमध्ये आपण पाहणार आहोत वर्षावास सोहळा निमित्त उद्घाटन सोहळा. तथागत गौतम बुद्धांच्या काळामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार पायी फिरून करत होते, परंतु पावसाळ्यामध्ये एकाच ठिकाणी राहून विहार आणि गुफा अशा ठिकाणी उपासकांना धम्म प्रवचन देत होते. त्याच धर्तीवर वर्षावास हा दरवर्षी संपूर्ण जगामध्ये आपापल्या भागात साजरा केला जातो. दिग्रसच्या The Buddhist Society of India तालुका शाखा दिग्रस तर्फे वर्षावास प्रारंभ करण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 21 जुलै ते 17 ऑक्टोबर पर्यंत हा वर्षावास चालणार आहे. यावेळी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन सुद्धा होणार आहे. या ग्रंथाचे वाचन आयुष्यमान तुकाराम उबाळे सर, माजी श्रामणेर बौद्धाचार्य हे दररोज दुपारी 2 ते 3 या दरम्यान करणार आहेत. वर्षावास उद्घाटन सोहळा रविवार दिनांक 21 जुलै म्हणजे आज दुपारी 2 वाजता सम्राट अशोक बुद्ध विहार या ठिकाणी पार पडला. उद्घाटन कार्यक्रमाला दिग्रस मधील सर्व बौद्ध उपासक व उपासिका यांनी सहपरिवार उपस्थिती दर्शवली. तर चला पाहूयात या वर्षावासाच्या उद्घाटन सोहळ्यातील काही महत्वपूर्ण प्रसंग.
Sammāsambuddhassa. Namo Tassa sambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
काही अधिकार वापरणे शक्य झाले होते. तत्कालीन राजांच्या राज्यात कोसल राज्य एक सामर्थ्यशाली राज्य होतं. मगधचे राज्य तसेच प्रबळ होते. कोसल देशाचा राजा प्रसेनजीत आदी तत्ववेत्ता कपिल मुनी यांच्या नावावरून पडलेले असतात. तुम्ही जेव्हा बुद्ध आणि धम्म वाचता तेव्हा कपिल मुनीचं तत्वज्ञान हे तुमच्या वाचण्यात येते. बुद्धाच्या काळात जे 8 ऋषी होते त्या 8 ऋषी व्यतिरिक्त हा कपिल मुनी एक नववा होता आणि बुद्धानं जे स्वीकारलेलं तत्वज्ञान आहे हे कपिल मुनीच आहे. कपिल मुनी हा ईश्वराला मानत नव्हता, आत्म्याला मानत नव्हता. योग्य होते ते नाकारले आणि तेही कपिल मुनी कपिल वस्तूचं नाव पडलं. सी अनुचा विवाह कच्चनाशी झाला होता. त्याला शुद्धोदन, धौतोदन, शुक्लोदन, शाक्योदन, अमितोदन असे 5 पुत्र. बुद्धाच्या वडिलाचे 5 भाऊ, गौतमाच्या वडिलाचे 5 भाऊ आणि 2 बहिणी. हे पाचही भाऊ यांना पुत्र होते. या 2 बहिणींना सुद्धा पुत्र होते.
Vare नागलोके सथूपे sabbe buddhassa bimbe sakala dasa dise kesa loma dhātu vande sabbepi buddhā dasabalatanujā bodhicetiyaṃ namāmi vandāmi.
तुला फक्त हे, जितक्या जास्त वेळ तुम्हाला प्रेझेंटमध्ये राहता येईल, वर्तमान काळामध्ये राहता येईल, तितका जास्त वेळ तुम्हाला वर्तमान काळामध्ये राहायचं.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.